कारण या सणांवर सुद्धा टीका करणारी लोक आहेत. आणि त्यातल्या त्यात गणेश उत्सव साजरा करणं ही एक आनंदाची पर्वणी आहे. आणि या पाठीमागे फार मोठा कारण असतं, प्रत्येक गोष्टीमागे कारण असतं. म्हणून गणेशोत्सव साजरा करणे तो केवळ आपणच साजरा करत नाही, महाराष्ट्र साजरा करत नाही, तर आज देश विदेशामध्ये गणेशोत्सव साजरा होत आहे आणि प्रचंड उत्साहाने तो साजरा होत आहे. याचं पहिलं कारण आहे की सामाजिक एकोपा वाढीस लावणे. समाजातील सर्व लोकांनी एकत्र आलं पाहिजे, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे, एकमेकांना मदत केली पाहिजे. हा या गणेशोत्सवाचा पहिला उद्देश आहे. आणि दुसरा उद्देश आहे की आपल्या सांस्कृतिक ज्या परंपरा आहेत त्या परंपरा जोपासल्या गेल्या पाहिजे. जर आपण कोणतेच सण आणि उत्सव साजरे केले नाहीत तर आपल्या पुढच्या पिढीला ते काही कळणार नाही. म्हणून आपल्यावर ज्यांचं ज्यांचं ऋण आहे ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सुद्धा हा एक मार्ग आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये संतांनी सांगितलंय की आयुष्य दुःखमुळं, संसार दुःखमुळं, चहूकडे इंगळ. आणि मग ह्या दुःखरूपी संसारामध्ये आपल्या जीवनात काहीतरी आनंदाचे क्षण आले पाहिजे, त्यासाठी उत्सव आहे. आणि म्हणून हे 10-11 दिवस आपण चिंतामुक्त त्या ठिकाणी जगलो पाहिजे, त्यासाठी उत्सव आहे. आणि ही गणेश उत्सव म्हणजे एक आनंदाची पर्वणी आपल्यासाठी आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती म्हणजे समूहाचा नेता. गणपतीच्या प्रत्येक अवयवाला अर्थ प्राप्त झालेला आहे. गणपतीची मूर्ती ही ओंकार स्वरूप आहे. ओंकार हा शब्द अ, उ आणि म या तीन मात्रांनी बनलेला आहे. अ म्हणजे अकार, अकार म्हणजे श्री गणेशाचे दोन्ही चरण. अकार चरण युगल, ज्ञानेश्वर महाराज सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. उकार विशाल उदर, जे उदर आहे विशाल उदर, ते म्हणजे उकार आहे. आणि म म्हणजे गणपतीचं भव्य मस्तक. या तीन मात्रांनी हा ओंकार तयार झालेला आहे. आणि असा ओंकार स्वरूपी गणपती बाप्पाची आपण सर्वांनी स्थापना केलेली आहे. तोच सुखकर्ता आहे, तोच दुःख हर्ता आहे. आपल्या सर्वांच्या जीवनातील विघ्न तो हरणार आहे. आणि म्हणून गणपतीच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना निरोगी निरामय आयुष्य त्या ठिकाणी लाभो. गणपती बाप्पा आपल्या प्रपंचामध्ये, संसारामध्ये त्या ठिकाणी बरकत देवो आणि आपल्याला आपल्या कर्माप्रती, कारण आपण आज कर्मावरच बोलणार आहोत, सुबुद्धी देवो की आपलं कर्म करण्यासाठी आपण त्या ठिकाणी सर्वजण तयार असलं पाहिजे. कारण आपण कुठे राहतो? महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र ही थोर संतांची भूमी आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक थोर संतांनी जन्म घेतलेला आहे. त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. म्हणून आपण भाग्यवान. मग संतांचा जन्म कशासाठी, अवतार कशासाठी? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. तर या जगातील लोकांचं कल्याण व्हावं, सामान्य लोकांच्या जीवनातील अज्ञानरूपी अंधकार दूर करण्यासाठी या संतांनी जन्म घेतलेला आहे, अवतार घेतलेला आहे. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव, वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. संतांचा अवतार किंवा संतांचा जन्म याच्यासाठीच आहे. वाढावया सुख, सर्वसामान्याच्या जीवनामध्ये काय वाढलं पाहिजे? सुख वाढलं पाहिजे. वाढावया सुख भक्ती आपल्या जीवन.